मंगळवारी सायंकाळी Kolhapur शहरातील अनेक चौकात गोविंदांची गाणी वाजत होती. ठिकठिकाणी उभारलेल्या दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांनी मानवी मनोरे रचले. गुजरीचा गोविंदा, निष्ठेची दहीहंडी, शिवसेनेची भगवी दहीहंडी यांच्यासह शहरातील विविध ठिकाणी दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला होता. रात्री उशिरापर्यंत Kolhapur शहरात दहीहंडीचा थरार आणि जल्लोष अनुभवता आला. बजरंग बली की जय, गोविंदा रे गोपाळा अशा जयघोषात क्षणाक्षणाला उत्कंठा वाढणाऱ्या दहीहंडीचा सळसळता उत्साह मंगळवारी कोल्हापूरवासियांनी भर पावसात अनुभवला. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकातील भगवी दहीहंडी, न्यू गुजरी मित्रमंडळ, मिरजकर तिकटी इथली निष्ठेची दहीहंडी या ठिकाणी नागरिकांची गर्दी झाली होती. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना आणि छत्रपती शिवाजी चौक संयुक्त मित्रमंडळाच्या वतीनं भगवी दहीहंडी उभारण्यात आली होती. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते या दहीहंडीचं उद्घाटन झालं. विविध ढोल ताशा पथकांनी वातावरणात उत्साह निर्माण केला. प्रारंभी विविध गोविंदा पथकांनी सलामीसाठी थर रचले, त्यांना रोख बक्षीस देण्यात आलं. भगवी दहीहंडी फोडण्याचा मान शिरोळच्या हनुमान तालीम मंडळाच्या पथकाला मिळाला. या पथकातील गणेश बोडके या गोविंदानं दहीहंडी फोडून पथकाला 1 लाख रुपयांचं बक्षीस आणि मानपत्र मिळवून दिलं. यावेळी वैशाली क्षीरसागर, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजी जाधव, ऋतुराज क्षीरसागर, पुष्कराज क्षीरसागर, राहुल चव्हाण, कपिल केसरकर, अवधूत अपराध, अमित जाधव, यश काळे, आशिष पुतलिया, रमेश डोईफोडे, किशोर घाटगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. न्यू गुजरी मित्रमंडळाची दहीहंडी सुद्धा दरवर्षी गाजते. मंगळवारी सायंकाळपासूनच महाद्वार रोडवर प्रचंड गर्दी झाली होती. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, माजी नगरसेवक सुहास लटोरे, किरण नकाते, माधुरी नकाते, अमर नकाते, गायत्री राऊत यांच्या उपस्थितीत गुजरीचा गोविंदा दहीहंडी सोहळ्याला प्रारंभ झाला. सुरुवातीला गोडी विहीर, अजिंक्य तारा यांच्यासह विविध गोविंदा पथकांनी सलामी दिली. त्यानंतर गोडी विहीर गोविंदा पथकानं 6 थरांचा मानवी मनोरा रचत ही दहीहंडी फोडली. विजेत्या संघाला 1 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. कोल्हापुरातील मिरजकर तिकटी इथं शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं निष्ठेची दहीहंडी उभारली होती. या दहीहंडीसाठी 1,51,000चं बक्षीस होतं. शिवसेना उपनेते संजय पवार, शहर प्रमुख सुनील मोदी, रविकिरण इंगवले यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या दहीहंडी उत्सवाला सुरुवात झाली. प्रारंभी 46 फुटांवर दहीहंडी बांधण्यात आली होती. विविध गोविंदा पथकांनी सलामी दिली, मात्र दहीहंडी फोडण्यात यश आलं नाही. अखेर तासगावच्या शिवनेरी गोविंदा पथकानं 8 थर रचून सलामी दिली. त्यानंतर ही दहीहंडी 40 फुटावर आणली. रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास शिवनेरी गोविंदा पथकानं निष्ठेची दहीहंडी फोडली. त्यावेळी नागरिकांनी एकच जल्लोष केला.
विजेत्या शिवनेरी गोविंदा पथकाला 1.5 लाखांचं बक्षीस देण्यात आलं. यावेळी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, विजय देवणे, सचिन चव्हाण, आपचे संदीप देसाई, शेतकरी संघटनेचे बाबासाहेब देवकर, राष्ट्रवादीचे RK Pawar, police निरीक्षक संजीव झाडे, हर्षल सुर्वे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कोल्हापुरातील दहीहंडीची सुरुवात लक्ष्मीपुरी धान्य व्यापारी मंडळानं केली. यंदा दहीहंडीसाठी अजिंक्यतारा तरुण मंडळ, शिरोळच्या गोडविहीर तालीम मंडळ, कुटवाडच्या नरसिंह गोविंदा पथक, शिरोळच्या जय भवानी गोविंदा पथक, जय महाराष्ट्र गोविंदा पथकांनी सलामी दिली. त्यानंतर गोविंदा पथकांसाठी ड्रॉ काढण्यात आला. त्यानंतर शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंदा पथकानं 6 थर रचले. विवेक कुंभार या गोविंदानं लक्ष्मीपुरी धान्य व्यापारी मंडळाची दहीहंडी फोडली. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीचे संचालक कुमार आहुजा, धान्य व्यापारी मंडळाचे अध्यक्ष शिवाजी यादव, उपाध्यक्ष वैभव लाड, वैभव सावर्डेकर, संजीव परीख, संभाजी पाटील, सुखदेव गिरी, विजय कागले, राहुल हळदे, सचिन मिठारी यांच्या उपस्थितीत गोविंदा पथकाला बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.